नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो, मी आपल्याशी एक संवाद साधायला आलो आहे. सतरा जून ही तारीख लक्षात ठेवा, म्हणजे मंगळवार परवाची तारीख आहे. अ, संध्याकाळी तीन ते सात या वेळेमध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज या इमारतीमध्ये, बी एस ई या इमारतीमध्ये ग्लोबल मराठी उद्योजक परिषद आणि मी उद्योजक होणार या मोठ्या या दोन अशा प्लॅटफॉर्म संस्थेने मराठी व्यावसायिकांसाठी एक छान अशी एक संधी उपलब्धी करून दिलेली आहे. तिथे वेगवेगळ्या तऱ्हेचे मोठे मान्यवर येणार आहेत, त्यांची उपस्थिती आहे, मोठमोठे व्यावसायिक येणार आहेत. तर मी माझ्या सगळ्या मित्र मित्रवर्गाला, माझ्या नातेवाईकांना, माझ्या अ, ग्राहक वर्गाला आमंत्रित करू इच्छितो. इथे फ्री एंट्री आहे. अशा या कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावावी ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. अ, खूप छान असं आपल्याला तिथे मार्गदर्शन मिळणार आहे. निलेश मोरे सर यांनी मला माझं गेल्या पाच वर्ष वर्षापासून जे मी काम करतोय स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या मार्फत आणि गेल्या तीन वर्षापासून सोलर लीटच्या सोलर स्ट्रीट लाईटच्या मार्फत जे काम करतोय पूर्ण कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये, प्लस सामाजिक काम करतोय, या कामाची दखल घेऊन आपल्या तिथे मान सन्मान आणि सत्कार करणार आहेत. तर तुम्ही मी माझ्या मित्र म- वर्गाला आमंत्रित करू इच्छितो की तुम्ही या माझ्या अ, आपल्या या हक्काच्या व्यावसायिकाला अ, इथे यावं आणि मला भरभरून आशीर्वाद द्यावं. धन्यवाद.